अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आपली 14 जानेवारी 2026 या दिवशी आलेली आहे मकर संक्रांती. आणि मकर संक्रांती जी आहे ती पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे मकर संक्रांतीने. तर बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला आहे, तर मकर संक्रांतीने ज्या वस्त्र म्हणजे पिवळा कलर जो किंवा मग बाकीच्या वस्तू ज्या वापरल्या जातात पूजेमध्ये त्या वापराव्यात की नाही वापराव्यात, हा जो संभ्रम तयार झाला आहे त्याविषयी आपण जाणून घेऊ. तर पूजेमध्ये लागणाऱ्या बऱ्याचशा वस्तू आपण वापरत असतो, त्या पिवळ्या रंगाच्या असतात आणि त्याचं काय करावं. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, तर वंश परंपरागत आपल्या घरामध्ये जी परंपरा चालत आलेली आहे ती आपण पाळायचा प्रयत्न करायचा आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतं बघा, पिवळ्या रंगाचं जे वस्त्र मकर संक्रांतीने परिधान केलेलं आहे तर आपण देखील पिवळा रंग वापरत नाही. तर बऱ्याच ठिकाणी असं घडत असतं, मकर संक्रांतीने जे वस्त्र म्हणजे ज्या कलरचं वस्त्र परिधान केलेलं असतं त्याच रंगाचं वस्त्र परिधान करतात. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही वस्त्र परिधान करावं हे सर्वप्रथम सांगेल. आणि नंतर तुम्हाला सांगेल बघा, बाकी लोकांमध्ये काळा रंग जो असतो तो परिधान केला जातो मकर संक्रांतीच्या दिवशी, तर हा शुभ असतो का? तर बघा, काळा रंग जो असतो हा शुभ मानला जातो आणि मकर संक्रांतीला देखील आपण काळा रंग वापरू शकतो. आता बघा, मकर संक्रांतीला काळा रंग का वापरला जातो? कारण आता थंडीचे दिवस चालू असतात आणि आपल्याला उबदार जो पणा असतो तो काळ्या रंगामध्ये जास्त प्रमाणात ड जीवनसत्व जे असतं ते उबदारपणामध्ये असतं आणि म्हणून ते आपल्याला मिळत असतं. आपल्याला खूप आवश्यकता देखील असते या दिवसांमध्ये, म्हणजे उष्णतेची आपल्या शरीराला, म्हणून काळा रंग हा परिधान केला जातो. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू शकतात. पिवळ्या रंगाचं तुमच्याकडे पद्धत असेल तर पिवळ्या रंगाचं सुद्धा तुम्ही परिधान करू शकतात. पण मात्र बघा, आपण हळदी कुंकू करणार आहेत मकर संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू आपण सगळे महिला करत असतो. तर रथसप्तमीपर्यंत जो कालावधी असतो त्यामध्ये काळा रंग हा आपण परिधान करू शकतो का, किंवा मग पिवळा रंग जो असतो तो परिधान करायचा आहे. हळदी कुंकू तुम्ही जेव्हा करत असतात तर बघा, तेव्हा मात्र तुम्हाला पिवळं वस्त्र हे परिधान करायला चालेल आणि काळं देखील चालेल. यामध्ये काही म्हणजे शंका आणू नका, दोघीही चालतील तुम्हाला. नंतर तुम्हाला सांगेल बघा, आपण जे वस्त्र परिधान करत असतो काळ्या रंगाचं असू द्या किंवा पिवळ्या रंगाचं असू द्या, हे फक्त मनुष्य जातीला वस्त्र म्हणून, म्हणजे आता बघा संक्रांतीने पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे म्हणून वस्त्र जे असतं ते परिधान करायचं नाही आपण पिवळ्या रंगाचं. बाकी मात्र तुम्हाला सांगेल, पिवळ्या रंगाचं बघा देवांचं वस्त्र असतं किंवा देवाला वस्त्र परिधान करत असतो तर देवांना चालत असतं, देवांविषयी काही याविषयी शंका घेऊ नका. मनुष्य जे असतात, मनुष्य जन्म जो असतो किंवा मनुष्य जातीला हे नियम लागू पडत असतात, तर देवांना हा नियम नसतो. तर बघा, बऱ्याच ठिकाणी पिवळ्या रंगाचा आता हळद असते ती किंवा हळकुंड असतं, आपण दान करत असतो, त्यामध्ये हरभऱ्याची डाळ असते बघा. म्हणजेच काय, तर आपण ह्या वस्तू वापराव्या का, तर नक्कीच आपण ह्या वस्तू वापरू शकतो, काही हरकत नाही.
कारण हे फक्त वस्त्राविषयी नियम लावलेला आहे ना दानधर्माविषयी आहे किंवा मग दुसऱ्याविषयी आहेत. बांगड्या तुम्ही परिधान करू शकतात, पिवळ्या रंगाच्या बांगड्या परिधान करू शकतात. तसेच आता कुणाला जर पुरण टाकायचं असेल, पुरणाच्या पोळ्यांना चण्याची डाळ लागत असते, तर चण्याची डाळ आपण खावी का? तर नक्कीच खाऊ शकतात. पिवळं दूध जे असतं हळदी, तर ते चालेल का? नक्कीच चालेल. तर या गोष्टींना कोणताही नियम लागू होत नाही, हे लक्षात घ्या. ज्या बांगड्या असतात त्या खूप प्रामुख्याने वापरल्या जातात. आता बऱ्याच ठिकाणी बघा बांगड्या ज्या असतात त्या कलरमध्ये म्हणजे मॅचिंगसुद्धा महिला वापरत असतात, टिकली राहिलीत किंवा बांगड्या असल्यात ह्या पद्धतीने. तर नक्कीच तुम्ही पिवळ्या रंगाचं सुद्धा तुम्हाला रथसप्तमीपर्यंत जेव्हा हळदी कुंकू करत आहेत तेव्हा तुम्ही परिधान करू शकता किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही परिधान करू शकतात, काही हरकत नाही. फक्त तुम्हाला सांगेल, सगळ्यात शुभ रंग जो असतो तो सुवासनी महिलांना, सौभाग्यवती महिलांना हिरवा रंग जो असतो बांगड्यांचा तो खूप महत्त्वाचा ठरत असतो. त्या दिवशी तुम्ही थोड्या का असेत ना, एक डझन अर्धा डझन ज्या असतात त्या हिरव्या कलरच्या बांगड्या ज्या असतात त्या नक्कीच आपण घ्यायच्या आहेत. बघा बऱ्याच महिलांच्या माहेराहून बांगड्या येत असतात किंवा त्यांना माहेरी गेल्यानंतर बांगड्या घेत असतो आपण, बरोबर. तर नक्कीच तुम्हाला सांगेल, तुमच्या पैशाच्या असू द्या किंवा आईकडच्या पैशांचा असू द्या, तर हिरव्या कलरच्या बांगड्या ज्या असतात त्या आपण घ्याव्या. आता साडी कुठली परिधान करावी ते तुम्हाला सांगितलं, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही दुसऱ्या रंगाच्या साड्यासुद्धा परिधान करू शकतात. अगदी लाल, हिरवी, ऑरेंज कलरची या पद्धतीने तुम्ही कुठल्याही रंगाच्या साड्या ज्या असतात तुमच्याकडे जे असतील गुलाबी रंगाच्या या म्हणजे परिधान करू शकतात, काही हरकत नाही. तर या बऱ्याच त्या गोष्टी ज्या असतात त्या तुम्हाला इथे सांगितल्या. त्यानंतर बघा देवपूजा करत असताना फुलं जे आपण देवांना वाहणार आहोत किंवा आता भगवान विष्णूंची आपण पूजा करत असतो, संक्रांतीला आपण सत्यनारायण करणार आहोत, तर पिवळ्या रंगाची फुलं त्यांना वाहायला चालतील का? तर नक्कीच चालतील, काहीही शंका त्यामध्ये घेऊ नका. आणि या पद्धतीने आपण पिवळ्या रंगाचं जे काही वस्तू असतो त्या आपण वापरू शकतो. हळद जी असते, हळदी कुंकूच्या वेळेस आपण हळद जी असते हळदसुद्धा वापरू शकतो. हळद किंवा कुंकू आपण विकत आणत असतो त्या दिवशी बघा आपल्याला जर हळदी कुंकूच्या पुड्या ज्या असतात, पहिलं संक्रांत ज्यांचं असेल ते सुद्धा हळदी कुंकूच्या पुड्या किंवा हळदी कुंकू जे असतात ते वाण म्हणून देत असतात. तर नक्कीच तुम्ही विकतसुद्धा आणू शकतात आणि त्या हळदी कुंकूच्या पुड्या ज्या असतात त्या महिलांना, सौभाग्यवती महिलांना ओटीमध्ये देऊ शकतात. तर या पद्धतीने करू शकतात. पिवळं फळ जे असेल ते सुद्धा तुम्ही देऊ शकतात. अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्ही देऊ शकतात. जो नियम सांगितला आहे मकर संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेलं आहे पिवळ्या रंगाचं ते परिधान करू नये, ते फक्त तुम्हाला वस्त्राविषयी नियम आहेत ना की आपल्या वस्तूंविषयी नियम आहेत. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल तर बाकीचे रंग जे असतात ते भरपूर प्रमाणात आहेत, त्या पद्धतीने तुम्ही या वस्तू वापरू शकता. ठीक आहे, तर मनात शंका न घेता तुम्ही पिवळ्या रंगाची साडी वगैरे परिधान करू शकतात. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई आम्हाला काळं वस्त्र चालत नाही, आमच्या कुळामध्येच चालत नाही, तर मी परिधान करू का किंवा माझ्या आईने घेतलेलं आहे. तर बघा तुमच्या कुळामध्ये जर काळं वस्त्र परिधान करत नसेल तर करू नका, सर्वप्रथम मी हे सांगेल. आणि जर तुमच्याकडे काळं वस्त्र परिधान करत आहेत पण आपल्या पैशांचं घेतलेलं चालत नसेल तर कुणी तुम्हाला दुसरं व्यक्ती म्हणजे आईकडून पैसे दिलेले असतील साडीला तर तुम्ही घेऊ शकतात. पण मात्र तुमच्या कुळामध्ये जर परिधान करत नाही तर हा नियम तुम्ही देखील पाळायला हवा असं मला तरी वाटतं. आणि तो नियम पाळून आपण आपले परंपरा ज्या असतात, रूढी परंपरा, ते पालन करायचं शिकायचं आहे. जर तुमच्या कुळात चालत नाही तर परिधान करू नका. जर परिधान करत असतील पण तुम्हाला स्वतःच्या पैशांनी घ्यायला चालत नाही तर दुसऱ्याच्या पैशांनी घ्या, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही परिधान करू शकतात. तर ही होती छोटीशी अगदी माहिती आणि जी तुम्हाला आवश्यक अशी असेल असं मला वाटलं तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने सेवा करू शकतात. या रंगाच्या साड्यासुद्धा तुम्ही परिधान करू शकतात. चला मग सांगितली माहिती इथेच संपवते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.